नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपलं स्वागत आहे घे भरारी तू या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज पाहणार आहोत लातूर जिल्ह्यातील उदगीर तालुक्यातील अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाची रिक्त रिक्त पदाची पदभरतीची जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, या जाहिरातीविषयी मी तुम्हाला डिटेल्सपणे माहिती सांगणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी तुम्ही इथे पाहू शकता, अंगणवाडी सेविका आणि मदतनीसच्या रिक्त पदाच्या बाबत ही जाहिरात आहे. तर या ठिकाणी त्यांनी काय सांगितलेलं आहे, तर एकात्मिक बालविकास सेवा उदगीर जिल्हा लातूर प्रकल्प अंतर्गत खालील गावाच्या कार्यक्षेत्रातील उपरोक्त शासन निर्णयानुसार केंद्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत मंजुरी अंगणवाडीतील अंगणवाडी सेविका व मदतनीस या पदाकरिता भरती 2025साठी पात्र स्थानिकांच्या महिला उमेदवाराकडून विविध नमुन्यात सरळ नियुक्तीने अर्ज खालीलप्रमाणे अटी आणि शर्तीनुसार गावातील पद रिक्त आहेत त्या गावातील वाडी तांडे येथील महिला व उमेदवाराकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. तर अर्जाची अंतिम तारीख काय आहे ते पाहूत मित्रांनो. अर्ज सादर करण्याची अंतिम म्हणजे स्वीकारण्याची अंतिम तारीख कधी आहे, तर 20/2/2025 आहे. ही कार्यालयीन वेळेत पर्यंत सादर करायची आहे. आता कार्यालयीन वेळ किती, 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत, 4 वाजेपर्यंत असा पद्धतीचा असतो. त्या त्या कार्यालयीन वेळेपर्यंत तुम्हाला सादर करायचे आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय उदगीर येथील सार्वजनिक सुट्टीचे दिवस वगळून कार्यालयीन वेळेत अर्ज सादर करायचे आहे. कार्यालयीन वेळेत अर्ज सादर करायचा आहे, पण ते बी शासकीय सुट्ट्या वगळून तुम्हाला सार्वजनिक सुट्ट्या ज्या असतील ते. आता उदगीर तालुक्यामध्ये कोणकोणते आहेत बघा, इथं दिलेले आहेत त्यांनी. या ठिकाणी नळगीर दिलेला आहे. बीटचे नाव आहे बीटचे नाव काय आहे, नळगीर आहे. नळगीरमध्ये अंगणवाडी केंद्र व क्रमांक दिलेला आहे इथं आणि भरावयाच्या पदाचा तपशील आहे आणि मंजूर भरायच्या पदाची संख्या दिलेली आहे इथं. तर नावंदी नळगीरमध्ये 3 आहेत. नळगीरमध्ये 3 सेविका पद आहेत, म्हणजे नळगीर 3, हां सॉरी, इथे या ठिकाणी काय सांगितलं आहे, अंगणवाडी क्रमांक दिलेला आहे केंद्राचा, तो नळगीर 3 क्रमांक आहे त्यांचा. तर सेविका हे पद आहे रिक्त, त्यामध्ये एकच पद आहे सेविकाच नावाचं. नंतर नावंदीमध्ये पण एकच पद आहे सेविका, नावंदी 1 हे केंद्राचं नाव आहे, 101 हे आहे ना, हे केंद्राचा क्रमांक आहे त्याचा त्या ठिकाणचा. हे नळगीर तांडा आहे, नळगीर तांड्यामध्ये एक मदतनीसचं पद रिक्त आहे. त्यानंतर नळगीर आहे, ते वरचा नळगीर तांडा आहे, खालचं नळगीर आहे. नळगीरमध्ये पण एक मदतनीस आहे रिक्त पद. गुट्टेवाडी आहे, गुट्टेवाडीसाठी एक आहे मदतनीसचं पद. बुलंदनगर आहे, बुलंदनगरचं मदतनीससाठी एक आहे. त्यानंतर चोंडी तांडा आहे, चोंडी तांड्यासाठी एक आहे मदतनीसचं पद. त्यानंतर सुमठाणा आहे, सुमठाण्याला एक आहे सेविकेचं पद रिक्त. त्यानंतर हे नागलगाव आहे, नागलगावाच्या अंतर्गत येतो सुमठाणा. त्यानंतर भीमतांडा येतो, भीमतांड्यामध्ये मदतनीसचं एक पद आहे.
हे टिकाराम तांडा आहे, त्यामध्ये मदतनीसचं एक पद आहे. त्यानंतर बोधन तांडा आहे, बोधन तांड्यात एक मदतनीसचं पद आहे. चवळे तांडा आहे, त्यामध्ये एक मदतनीसचं आहे. राघोबा तांडा आहे, त्यामध्ये एक मदतनीसचं पद आहे. त्यानंतर अजून तोंडचीर म्हणून आहे. हे तोंडचीर अंतर्गत कोणते आहेत तर चांदेगाव आहे. चांदेगावमध्ये सेविकेचं एक पद रिकामं आहे आणि सोमतांड्यामध्येच एक मदतनीचं अजून एक पद रिक्त आहे, ते वरती राहिलं होतं सांगायचं. मल्लापूरमध्ये सेविकेचं एक पद रिक्त आहे. जानापूरमध्ये मदतनीचं एक पद आहे. तोंडीचीरमध्ये मदतनीचं एक पद आहे. आणि हे नंबर आहेत 1 2, हे 2 3 दिलेले नंबर जे आहेत ना, हे केंद्राचे क्रमांक आहेत तिथल्या अंगणवाडीच्या. नाही तर तुम्ही म्हणसाल सर हे 2 3 काय आहे, जागा आहेत का नाही, तर जागा इथं दिलेल्या आहेत. त्यानंतर रामघाट तांडा आहे, त्याच्यासाठी तेथे एक मदतनीसचं आहे. मंचा तांडा आहे, तिथं मदतनीसचं एक पद आहे. शेलाहळ तांडा आहे, तिथं एक पद आहे. हे बॉर्डर तांडा आहे, मदतनीससाठी एक पद आहे तिथे. आणि तोडचिंतर तांडा आहे, तिथं पण एक आहे मदतनीसचं. नंतर हंडरगुळी आहे. हंडरगुळीमध्ये काय आहे तर हंडरगुळीमध्ये हे आनंदवाडी, कर्लेवाडी, आडोळवाडी, हंगमवाडी, राठोडवाडी, वांढण, मोरतडवाडी किंवा हंडगरगुळी आहे. इथं सगळे एक एक मदतनीसचे पद आहेत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे रुद्रवाडी म्हणून एक आहे, इथं एक सेविकेचं पद एक रिक्त आहे. त्यानंतर बाठून हे काय आहे, नंतर वाडवणा बुद्रुक आहे. या ठिकाणी वाडवण्याच्या ठिकाणी एक मदतनीस आणि दुसरं पण मदतनीस आहे. वाडवणा 05 आणि 08 जे आहे केंद्राचा, अंगणवाडी केंद्राचा क्रमांक आहे ते, त्या ठिकाणी मदतनीसचं एक आहे. हे डोंगर शेळकी नावाचं जे आहे, डोंगर शेळकीच्या ठिकाणी किती आहेत? डोंगर शेळकीच्या ठिकाणी हिप्परगाच्या ठिकाणी एक सेविकेचं पद आहे. त्यानंतर डावळा ठिकाणी सेविकेचं एक पद आहे. त्यानंतर हे ओढाळ तांडा, डोंगर शेळीक तांडा आणि पिरत तांडा, खेरडा आणि सोमथानापूर इथं सर्व काही एक एक मदतनीसचे पद आहेत रिक्त. त्यानंतर या ठिकाणी अजून हेर नावाचं आहे. हेर या ठिकाणी किती, तर हेर या ठिकाणी भाक्सखेडामध्ये एक पद आहे सेविकेचं. त्यानंतर हे कुमठा, भाक्सखेडा, कुंभारवाडी जे आहेत ते मदतनीसचे एक एक पद रिक्त आहेत. त्यानंतर लोहारा आहे. लोहारामध्ये काय आहे तर नरसिंगवाडी जे आहे एक पद आहे मदतनीसचं आणि करडखेल आहे तिथं एक मदतनीसचं पद आहे.
तर अजून आहेत मित्रांनो, सर्व पाहून घेऊत आपण एकदा. त्यानंतर देवजर्जन आहे, देवजर्जन त्या ठिकाणी चिगळी आहे, चिगळीच आहे ना, चिगळी आहे, ते तिथं सेविकेचं एक पद आहे. त्यानंतर शंभू उंबरगा म्हणून आहे, तिथे एक सेविकेचं पद आहे आणि महादेववाडी एक आहे, तिथे एक सेविकेचं पद आहे. त्यानंतर मदतनीचे किती पद आहेत या ठिकाणी ते पाहू शकता तुम्ही. आता त्या ठिकाणी शंभू उमरगा आहे, गंगापूर आहे, अरनाळा आहे, रसनाळ आहे, शंभू उंबरगा वसाहत आहे, करवंदवाडी तांडा आहे आणि शेकापूरवाडी आहे. या ठिकाणी सर्व एक एक मदतनीसचे पद आहेत, एक एकच आहेत. त्यानंतर मोघा आहे. मोघा या ठिकाणी बेलसकरगा आहे. आता हे नावं वाचताना थोडंसं हार्ड होते. बेलसकरगा आहे, हे रावणगाव आहे, सेविकेचं एक पद आहे आणि जकनाळा म्हणून एक आहे, तिथे एक पद आहे रिक्त. तर एकूण पदं सेविकेचे किती आहेत? तर एकूण सेविकेचे पद आहेत 15 आणि मदतनीसचे पद आहेत एकूण 45 आहेत. तर यांच्या अटी आणि शर्ती तर तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले आहेत, परत एकदा आपण सांगतो व्हिडिओमध्ये. तर या ठिकाणी उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रता किती लागते? अंगणवाडी सेविका आणि मदतनीस होण्यासाठी किमान तुमची 12वी पास असावी आणि तुमच्या गुणपत्रिकेची छायापित ओरिजिनल जो असेल तर त्याची झेरॉक्स काढायची आणि अटेस्टेड करून घ्यायचे क्लास 1 किंवा क्लास 2 अधिकाऱ्याकडून किंवा आपल्या शाळेच्या 10वी 12वीचा जो मुख्याध्यापक असतो त्यांच्याकडून छायांकित प्रतनं स्टॅम्प आणि अटेस्टेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय सांगण्यात आहे, अशी किमान पात्रता आवश्यक राहील. तुम्हाला सांगितलं ना, छायांकित प्रतसोबत अर्जासोबत तुम्हाला जोडायचे आहे. त्यानंतर काय सांगितले आहे, कमाल शैक्षणिक अर्हता स्पष्ट सर्व गुण स्पष्ट पत्रिका पास नापास यावरून टक्केवारी निश्चित करता येईल. अशा सर्व गुणपत्रिकेच्या छायांकित झेरॉक्स प्रती सक्षम अधिकाऱ्याकडून साक्षांकित करावे. म्हणजे तुमच्या झेरॉक्स जे असतील ते कोणत्या तरी गॅजेटेड ऑफिसरकडून तुम्ही सही आणि स्टॅम्प त्याच्यावरती घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी अजून काय सांगण्यात आलेलं आहे, त्यानंतर तुम्हाला सांगण्यात आले की असाव्यात आणि पदवी पदव्युत्तर असेल तुमचं D.Ed B.Ed असेल किंवा MSc IT इत्यादी शैक्षणिक कागदपत्राच्या आधारावर तुम्हाला गुण देण्यात येणार आहेत. तरी जे काही तुमचं शिक्षण झालेलं आहे ते सर्व कागदपत्रे तुम्हाला त्या फॉर्मसोबत जोडायचे आहेत. वास्तवाबाबत काय सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही स्थानिक रहिवासी असावा, अंगणवाडी सेविका मदतनीस ज्या पदावर ज्या फक्त कुठल्या असाव्या त्याच गावातल्या असाव्या, महसूल गाव तिथलंच असावं तुम्ही, ग्रुप पंचायत नव्हे तर त्या ठिकाणचं महसूल जे तुमचं गाव आहे तिथलंच असावं. त्या ग्रुपमध्ये पंचायत असती त्या ठिकाणचं तुम्हाला जमत नाही, ज्या ठिकाणी तुम्ही जिथं राहताय त्या ठिकाणचं तुम्हाला फॉर्म भरता येतो. तर महिला उमेदवार अर्ज करण्यास पात्र आहे तिथलं असले तर ग्रुप पंचायतचा नसणार आहे, हां, एवढ्या आठवणीत राहू द्या. त्यानंतर तहसीलबाबत याचे रहिवासी प्रमाणपत्र, स्वयं घोषणापत्र किंवा ग्रामविकास अधिकारी यांचे रहिवासी प्रमाणपत्र यासोबत मतदार ओळखपत्र, Aadhaar card, ration card, light bill इत्यादी जोडण्यात यावे सोबत तुमच्या डॉक्युमेंटसोबत कागद म्हणजे ते फॉर्म भरताना तुम्ही त्या फॉर्मसोबत जोडण्यात यावे. त्यानंतर जातीचं प्रमाणपत्र तुम्हाला काय सांगितले, अनुसूचित जातीचे असतील, जमातीचे असतील किंवा इतर मागास प्रवर्गाचे असतील, विमुक्त जाती, भटक्या जमाती असतील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल असेल किंवा विशेष मागास प्रवर्गाचे असेल किंवा शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गात मोडत असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याने जातीचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. जातीच्या प्रमाणपत्राच्या आधारावर महिला व बालविकास विभाग शासन निर्णय घेणार आहे. त्यानंतर या ठिकाणी काय सांगले की 30 नोव्हेंबर 2025 नुसार काय सांगले, प्रविष्टनुसार अतिरिक्त गुण देण्यात येणार आहेत. जातीचे प्रमाणपत्रासाठी पोहोच पावती व इतर पुरावा ग्राह्य धरला जाणार नाही. जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असावं, नसेल तर त्याच्यासाठी तुमच्याकडे एक पावती असेल तर त्या पावतीवरती ते ग्राह्य धरलं जाणार नाही. तर वयाची अट काय सांगले ते आहे, तर या पदासाठी 20/2/2025 रोजी अर्जदार हा किती असावा, तर 18 वर्ष पूर्ण केलेले असावे त्याने, 18 वर्ष पूर्ण व 35 वर्षापेक्षा जास्त नसावा असं सांगितलेलं आहे. आणि विधवा जी वय महिला आहे त्यांच्यासाठी 40 वर्ष आहे अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. जन्माचा तारखेचा पुरावा म्हणून शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा तुम्ही दहावी असेल किंवा दहावीची सनद जोडायची आहे तुम्हाला, दहावीचं प्रमाणपत्र किंवा सनद, दहावीला जी सनद भेटत असते आपल्याला ती त्या पावतीसोबत अर्जासोबत जोडायची आहे. लहान कुटुंब असेल तर लहान कुटुंबासाठी सेविका व मदतनीस या पदासाठी सरळ सेवेने नियुक्तीसाठी लहान कुटुंबाची अट शासन निर्णय 27 फेब्रुवारी 2024 खालीलप्रमाणे असेल लहान कुटुंबाचं. तर काय सांगितले, अर्जाच्या नावात बदल झाल्यास, जर अर्जाच्या नावात बदल झाल्यास विवाही नोंदणी दाखल किंवा नावात बदल झाल्या असल्याचे बाबत राजपत्रक किंवा नोंदणीपत्र, सेतू नोटरी हलफनामा, शपथपत्र जोडणे आवश्यक आहे. जर नावात तुमच्या बदल झाला असेल लग्नाच्या नंतर, लग्नाच्या अगोदर एक नाव असतं, लग्न झाल्यावरती एक नाव होतं, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी गॅझेटर तुमच्याकडे असावा असं सांगितले. विधवा आणि अनाथ उमेदवारासाठी काय सांगितलेलं आहे, त्यांचे स्वतःचे सोय घोषणापत्र असावं, त्यासोबत त्यांच्या म्हणजे जे फॉर्म भरले त्यांचं विधवा असेल त्यांनी तर त्यांच्यासाठी पतीचं मृत्यूचं प्रमाणपत्र जोडायचं आवश्यक आहे. आणि अनुभव असल्यास तुम्हाला 2 वर्षाचा अनुभव असल्यास सक्षम प्राधिकाऱ्याकडून तशा पद्धतीचं तुम्हाला प्रमाणपत्र असावं. खाजगी आणि इतर कुठल्याही संस्थेत तुम्ही जर काम केलं असेल तर ते ग्राह्य धरता येणार नाही अशा पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला त्याचे काही गुण पण देण्यात येणार नाही. तुम्हाला जर असेल आणि तुम्ही शासकीय याच्यामध्ये असेल तरी तुम्हाला त्याचे काही गुण देण्यात येणार नाहीत असं त्यांनी सांगितलेलं आहे. सेवा आणि मानधनासंदर्भात काय सांगितले आहे, तर अंगणवाडी सेविका व मदतनीस पद मानधनी स्वरूपाचे असून या पदासाठी बदलीसाठी मागणी करता येणार नाही. तसेच या पदाकरता सेवानिवृत्ती, मानधन इत्यादीबाबत शासनाने वेळोवेळी निर्गमित केलेल्या शासन निर्णय परिपत्रक लागू राहतील. म्हणजे यासाठीसाठी तुम्हाला बदली वगैरे काही भेटणार नाही, जे आहे ते आहे. अर्ज विवाहित नमुन्यातील अर्ज सादर करावा.
तर अर्जासोबत जोडलेली सर्व कागदपत्रे सक्षम प्राधिकाऱ्याने जोडलेली असावीत. छायांकित केलेलं तुमच्याकडे असावं. प्रमाणपत्राचे कागदपत्रासोबत तुम्ही जे फॉर्मसोबत कागदपत्र जोडताय ते छायांकित केलेले असावेत. अर्जामध्ये किंवा प्रमाणपत्रावर कोणत्याही प्रकारची खाडाखोड केलेले अर्ज स्वीकारण्यात येणार नाहीत. अर्जाचा नमुना बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालय उदगीर येथे उपलब्ध होईल. एखाद्या गावात एकापेक्षा जास्त पदसंख्या रिक्त असतील तर रिक्त पदासाठी अंगणवाडी केंद्रनिहाय अर्ज न करता अंगणवाडी गावासाठी एकच अर्ज करावा. म्हणजे तुमच्या गावात जर वेगवेगळे पदं रिकामे असतील केंद्राचे, तर तुम्ही एकाच ठिकाणी अंगणवाडी केंद्रात कुठेतरी एकाच ठिकाणी फॉर्म भरू शकता, सर्व ठिकाणी तुम्ही फॉर्म भरू शकत नाही असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर निवड त्या ठिकाणी निवड कशी केली जाईल, तर तुमची निवड अर्जासोबत जोडलेल्या शैक्षणिक व इतर कागदपत्राच्या आधारे शासन निर्णयानुसार गुणवत्ता यादी मेरिट लिस्ट तयार केली जाईल व गुणवत्तेनुसार निवड व प्रतीक्षा यादी तयार केली जाईल. एखाद्या गावात एकपेक्षा जास्त पदसंख्या रिक्त असतील तर सर्व रिक्त पदासाठी एकच गुणवत्ता यादी तयार केली जाईल व विहित मुदतीनंतर सादर केलेली कागदपत्र गुणांकनासाठी गृहीत धरले जाणार नाहीत व आक्षेप सादर करतेवेळी असे कोणतेही नवीन कागदपत्र स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे तुम्हाला एखादी तुमची तक्रार असेल मेरिट लिस्ट लागल्याच्या नंतर किंवा तुमच्याकडे डॉक्युमेंट असतील दुसरे माझ्याकडे आहेत असं म्हणलं तर जमणार नाही, त्याच वेळेस अर्ज सादर करताना तुम्हाला द्यायचे आहेत. त्यानंतर इतर अटी आणि शर्ती काय सांगण्यात आलेल्या आहेत, तर अर्जदार हा स्त्री उमेदवारी असावा. विहित नमुन्यातील अर्ज व त्यातील सर्व रकाने तसे व शैक्षणिक गुण उमेदवारांनी स्वतःच्या हस्ताक्षराने भरावे. भरती प्रक्रियेत कोणत्याही वेळी कोणत्याही टप्प्यावर स्थगिती किंवा रद्द संपूर्ण अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी उदगीर यांना राहतील. वरील पदावर अंतिम निवड झाल्यास उमेदवार शासन निर्णय क्रमांक दिलेला आहे या ठिकाणी. दिनांक कधीची आहे, 5 ऑगस्ट 2010 नुसार. 5 ऑगस्ट 2010 नुसार पंचायत राज संस्थातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत सदस्य असल्यास या पदाचा राजीनामा द्यावा लागणार आहे त्यांना. अंतिम निवड पूर्वी केंद्र शासन, राज्य शासनाने निवडीच्या निकषाबाबत वेळोवेळी केलेली बदल सुधारणा उमेदवारावर बंधनकारक राहील. अर्जासोबत जोडलेली सर्व शैक्षणिक गुणपत्र, प्रमाणपत्र व इतर कागदपत्र सक्षम अधिकारी यांच्याकडे छायांकित करून देणे बंधनकारक राहील. त्यानंतर अशा पद्धतीने ही माहिती झालेली आहे मित्रांनो. माहिती कशी वाटली नक्कीच कळवा. तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.